काय मग भाऊकी, करायचं का चालू? घरातून mumbai ला निघालो तेव्हा चौकात पोरं उभी होती. म्हटलं जाता जाता पोरांचा निरोप घ्यावा म्हणून तिथे थांबलो. मला बघून त्यांचा एकच प्रश्न, हा फॅशनवर mumbai ला जाणार तरी कसा? म्हणूनच हा खटाव ते मुंबई motobloging करत जाण्याचा कार्यक्रमाचा घाट घातला आहे. म्हणजे कसं, तेही बघतील आणि माझी यूट्यूबची संपूर्ण भावकीही बघेल की मी स्वप्नील शिंदे उर्फ महाडीवाला mumbai ला जातोय तरी कसा, असा की असा की असा. हो हो, असं नाही, थांबा सुरुवातीपासून बघा. तसा हा माझा पहिला कार्यक्रम, पण भाग दुसरा. भाग पहिला बघण्यासाठी वरती एक लिंक आली असेल, त्यावर क्लिक करा आणि नक्की बघा. चला मग माझ्यासोबत mumbai ला रोड ट्रिपवर, संगती पॅशनवर फॅशन करायला. समोर दिसतो तो वर्धनगड. स्वतः CHATRAPATI SHIVAJI MAHARAJ यांनी 30 दिवस या गडावर मुक्काम केला होता. त्याचमुळे या गडाची इतिहासात वेगळी पाने लिहिली आहेत. चला मग थोडा इतिहास सांगतो. अफजल खानाच्या वधानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड बांधला. गड बोलायचा की दुर्ग बोलायचा हा टॉपिक नंतर घेऊ. 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 1661मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे मुक्काम केला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या वधानंतर मुघलांनी पन्हाळा जिंकला. पन्हाळा जिंकल्यानंतर त्यातील एका मुघल शहाण्याने, सॉरी सरदाराने औरंगजेबाला सांगितले की त्याने त्याची छावणी खटावला हलवावी. खटावला छावणी फिरली तर चंदनवंदन व नांदगिरी असे दोन किल्ले जिंकून घेता येऊ शकत होते. म्हणून औरंगजेबाने त्याची छावणी खटावला फिरवली. बघता बघता मुघलांनी खटावची सारी ठाणे जिंकली. आज ना उद्या मुघल वर्धनगडावर हल्ला करणार हे तर किल्लेदारांना माहीत होते. म्हणतात ना, परिस्थिती जितकी बिकट तितकाच मराठा तिखट. पण वर्धनगडाच्या सुभेदाराने एक युक्ती लढवली. त्याने एक आपला मावळा औरंगजेबाच्या सरदाराकडे पाठवला की आम्ही स्वतःच तुला शरण येतो, पण तू काय लढायला येऊ नको. पण त्याला काय माहीत होतं, मराठे मरण पत्करतील पण मुघलांना शरण नाही. फक्त असे बोलून औरंगजेबाचा सरदार तिथे मौज करू लागला आणि इथे आपला किल्लेदार फौज उभी करण्यात व्यस्त झाला. पण त्याला हा डाव समजला आणि 13 जूनला त्याने गडावर हल्ला केला आणि शेवटी वर्धनगड हा मुघलांच्या ताब्यात गेला.
असो, इतिहास सांगता सांगता घाटामध्ये ब्लँक स्पॉटवर ओव्हरटेक करण्याची चूक मी करत होतो. खूप वर्षाचा गाडी चालवण्याचा अनुभव असल्यामुळे उसाच्या जवळच्या ड्रायव्हरने जेव्हा गाडी स्लो केली तेव्हा मला समजले की पुढून काहीतरी वाहन येत आहे आणि मी माझी लेन चेंज केली. प्रत्येक घाटामध्ये त्या घाटीचा एक रखवाला असतो. ते हे ह्यांना मी नमन केले आणि पुढे निघालो. प्रत्येक हायवेवर त्या हायवेचा टोल असतो, मग प्रत्येक घाटावर हात जोडायला काय हरकत आहे? हे मात्र माझे वैयक्तिक मत आहे, बाकी भाऊकी तुमच्या मनाने. सातारचा बॉम्बे रेस्टॉरंट क्रॉस करून खूप टाईम झाला. आता भाऊकी मला पाहिजे चाय. जोपर्यंत चाय नाही पित तोपर्यंत माझ्यात एनर्जी येत नाही रे बाबा. काय सांगू भाऊकी, काय सांगू, मग अशी टंगळ मंगळ चालू.
लेकिन एक सेकंड।
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी।
अरे हो हो सांगतो. मध्ये एक चायचा ब्रेक घेतला आणि मस्त मध्ये एक अद्रकवाला चाय पिली आणि तुमच्यासमोर फुल चार्ज होऊन उभा. जर मम्मी हा व्हिडिओ बघत असेल तर बघ चहामध्ये किती पॉवर असते.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
भर उन्हाची गाडी चालवून चालवून डिहायड्रेट झालो होतो. म्हटलं स्वतःला हायड्रेट करावं, घेऊ एक चायचा ब्रेक. वेळेच्या आधीच वेळ आली. हॉटेल ऑस्करवाडी दिसलं, मग काय सोडतोय काय? जो मिसळ पाववर ताव मारला, आई शपथ, एकच नंबर. आणि हां, चाय तर कंपल्सरी आहे.
पुढे खंबाटकीचा बोगदा येणार होता आणि मी माझे हेल्मेट नीट केले आणि बोगद्यासाठी सज्ज झालो. शक्यतो तर मी बोगद्यामध्ये ओव्हरटेकला अवॉइडच करतो आणि जी स्पीड मेंटेन आहे ती बोगदा क्रॉस होईपर्यंत मेंटेन ठेवतो. पुढे एक ब्रिज बनत आहे, त्याचं काम गेल्या 7 वर्षापासून चालू आहे. पुणे ते सातारा इन्स्टंट जोडणारा हा 6.5 किलोमीटरचा 6 पदरी ब्रिज बनणार आहे. पण मी बोलतो, कोणाला हवा आहे हा इन्स्टंट रस्ता? लोकांना आजकाल इन्स्टंट मॅगी पण आवडत नाही. मॅगीमध्ये पण कांदा, टोमॅटो, मसाला टाकणारे आम्ही लोक. जर आपण घाट वस्तीला चाललो आहे आणि घाट न क्रॉस करताच चाललो आहे तर हे कितपर्यंत योग्य आहे तुम्हीच सांगा भाऊकी. जर सगळीकडेच mumbai पुणेसारखी डेव्हलपमेंट झाली, ब्रिज झाले, तर आपण घाटी बोलायचं तरी कोणाला? मी घाटी आहे. मी घाट क्रॉस करत करत माझ्या गावी साताऱ्याला जातो. मग घाटच नसेल तर काय? असो, हे माझे वैयक्तिक मत आहे. निसर्गाने चांगले आपल्याला डोंगरं, झाडी दिली आहेत, पण आपण त्या डोंगराला टोकरून बोगदे, ब्रिज बनवत आहे. असो. शिरवळच्या जवळ पोचलो होतो. अरे कोण बोलतो बाईकवर कम्फर्टेबल बसता येत नाही? हे बघा, फुल कम्फर्टेबल, ते पण आयटीत. मग भाऊकी, कसा वाटतोय भावाचा रुबाब? कमेंट करून नक्कीच सांगा. कात्रज येता येतात दोन्ही पाय वर घेतले आणि निवांत आपला बसलो. चला भाऊकी, कार्यक्रम पहिला खटाव ते mumbai passion per fashion याचा भाग 2 इथे समाप्त करतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या भाऊकी कम्युनिटीमध्ये सामील व्हा. आपली भावकीच ही आपली ब्रँड आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय शिवराय.